छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
क्रमांक सत्तावीस येथील चुंचाळे घरकुल योजनेमध्ये सत्तेचाळीस इमारती असून ऐंशी सदनिका आहेत. चंद्रकांत पाटोळे आणि पंडित पांडुरंग यांनी या इमारतीतील सदनिकांना घरपट्टी लागू होण्यासाठी वारंवार पाठपुरावा केला असता त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं असून नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं येथे घरपट्टी वाटप करण्यात आल्यामुळे येथील रहिवाशांमधून समाधान व्यक्त करण्यात येते. येथील घरकुलवासियांना घरपट्टी लागू करावी हा घरकुलवासियांचा बऱ्याच वर्षांपासून यांचा पाठपुराव्यामुळे मार्गी लागला असून येथील नागरिकांना घरपट्टीचे वाटप सिडको विभागीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. परंतु घरपट्टी आठ दहा हजार आली असून एवढी घरपट्टी आमच्या बजेटमध्ये नसून ती घरपट्टी टप्प्याटप्प्याने देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी रामदास दातीर, अरुण दातीर, अरुण जाधव, पंडित पाडमुख, चंद्रकांत पाटोळे, नामदेव सोनवणे, पांडुरंग मकसरे, गणेश चव्हाण, सुभाष पालवे, कमलाबाई पवार, रसिदा पठाण आदींसह येथील रहिवासी उपस्थित होते. याप्रसंगी घरकुल येथील रहिवाशांनी महापालिका अधिकारी यांचे आभार मानले.
घरकुल वासियांना घरपट्टी आलेली आहे, पण महानगरपालिकेने मागचा पुढचा न विचार करता ती घरपट्टी सात आठ हजार आलेली आहे. तेवढे घरकुलवासी एवढी भरायच्या लाय मन मनस्थितीमध्ये नाही आहेत. आम्ही बऱ्याच लोकांसंग चर्चा केली, इथल्या रहिवाशासंग, तर ते म्हणे भरपूर घरपट्टी आलेली आहे, तर याच्यात काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. आपण आयुक्त साहेबांना निवेदन देऊ, नाही दिले नाही नसन होत कमी तर मग एक मोठा हा एक निषेध मोर्चा घरकुलवासी काढणार आहेत.
दिलंय. हो, निषेध मोर्चा काढणार.
तरी पण महानगरपालिकेने याची दक्षता घेऊन घरपट्टी क कमी करण्यात यावी. तसेच राकेश भाऊ दोंदे नगरसेवक प्रतिनिधी यायला आम्ही चंद्रकांत पाटोळे असतील, नामदेव सोनवणे असतील, अरुण जाधव असतील, मकासरे पांडुभाऊ मकासरे असतील, आमचे बाबा असतील, आम्ही वारंवार नगरसेवकांना निवेदन देत असताना वारंवार आम्ही सांगण्यात आलं की बाबा आमची घरपट्टी चालू करा, घरपट्टी चालू करा. घरपट्टी चालू केली. आम्ही महानगरपालिकेचे आभार पण मानतो, कारण का किंवा घरपट्टी आम्हाला आता स्वतःचं हक्काचं घर झालं आम्हाला हे. तर ह्या सगळ्या घरपट्टी देत असताना थोडं जरा सगळ्या सगळ्या हां सगळ्या गोष्टी समजा अपुरे.
सात बाराचा उत्तर नाही भेटावं सिटी सिटीजन नाव लाव.
इथं जास्त पाण्याची स सोय नाही आहे, इथं पोलीस स्टेशन नाही आहे, इथं काहीच नाही व्यवस्थित होत. घरपट्टी आम्ही तयार भरायला तयार आहेत, पण आम्हाला दोन टप्पे का करून द्यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त आहे ना याचं काम करायला पाहिजे.
लाईटी नाही आहे.
कशाचं? लाईटीचं काम. आणि घरपट्टी जेवढ्यात जेवढी कमी होईल आम्ही भरायला, पण दोन टप्प्यात कमी करायला पाहिजे, आहे की नाही? अशा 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 गोष्टीत सर्वांना विचारात घेऊन आम्ही हे घरपट्टी निवेदन देणार दिलेले आहे.
टप्प्या टप्पा नका सांगू.
आणि नसन जर महानगरपालिका जर ऐकत नसन तर आम्ही मोठा निवेदन मोर्चा काढण्यात येणार आहे.
कर्मचारी, अधिकारी या सर्वांचा आभारी आहे आणि अभिनंदन करेल की महानगरपालिकेने लवकर मुंडे साहेब यायच्या अगोदरच घरपट्टी लागू केली आम्हाला. पण घरपट्टी देताना जे सात आणि आठ हजार रुपये जे लावलेले आहेत, तर माझं असं मत होतं की आम्ही जे निवेदन आज दिलेलं आहे महानगरपालिकेच्या आयुक्तांना, त्या आयुक्त निवेदनात आम्ही असं म्हटलं की पाचशे रुपये थकबाकीतले घ्या आणि बाराशे रुपये चालू घरपट्टीचे घ्या. आता चोवीस आणि पंचवीसची जी घरपट्टी घ्याल त्यात आमचे सातशे घ्या आणि पाचशे रुपये थकबाकीचे घ्या. असं करून आम्ही काही इथून घर सोडून जाणार नाही आणि महानगरपालिका काही बंद होणार नाही. तर दर वर्षाला पाचशे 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 घेऊन आमचे थकबाकीचे जे सात आठ हजार रुपये आहेत ते जर घेतले तर आमचाही खिशातून जास्त जाणार नाही आणि आम्ही जास्त दिले तर आमचे लेकरं बाळ उपाशी मारणार नाही. आम्हाला तर झोपडपट्टीतून आणून तुम्ही जर घरकुलमध्ये टाकले तर आम आमची सुधारणा व्हावं म्हणून टाकलेलं आहे आणि त्या सुधारणेच्या ऐवजी आम्ही जर उपाशी मारायला लागलो आणि कारण तुम्ही बघताय तीनशे रुपयाचा रोज आहे मजुराला आणि त्या तीनशे रुपयाच्या रोजामधून तो क कंटिन्युअस काम आहे असं नाही आहे. ह्या एम I D सीमध्ये कामगारांना, घरकुलच्या कामगाराला कामाला घेत नाहीत. महानगरपालिकेने एखादा फतवा काढावा की महानगरपालिकेच्या कर्मचारी हद्दीत राहणाऱ्या काम कामगाराला कामावर घेतलंच पाहिजे, नाही तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, तुमच्या नळ लाईट पाणी पाणी बंद करू आम्ही, असं काहीतरी करावं ना. घरपट्टी दिली म्हणून काय झालं, घरपट्टी सात सात आठ आठ हजार रुपये जर येते तर तेवढी आमची ऐपत नाही भरायची. महानगरपालिकेने आम्हाला आमच्या झोपडपट्टीत परत जाऊ द्यावं आणि आम्ही आमचे घर ते ताब्यात घेऊन टाकावं महानगरपालिकेने. कारण आठ हजार लाईटचा बिल येतोय, पाचशे पाचशे आठ आठशे फ्रीज नसलेल्या घराला बा बाराशे रुपये लाईटचा बिल आहे, टू बी एच केला आठशे रुपये बिल येतोय, सहाशे रुपये येतोय हां श्रीमंतांच्या, आणि आमच्याच घरकुलचे बिल बारा बारा अठरा हजार बिल आहे मला या वर्षाचा आलेला. अठरा हजार कुठून भरणार आहे मी घरपट्टी लाईटीचा बिल? तर महानगरपालिकेने ह्याचा पण विचार केला पाहिजे आणि महानगरपालिकेने थोडे थोडे पैसे जर घेतले तर आम्ही ते फेडायला बी तयार आहे. कारण महानगरपालिकेला आम्ही म्हणणार नाही की आमचं ह्याच्यात आम्ही बुडवायला तयार आहोत. आम्ही बुड न बुडवता न बुडवता आम्ही पैसे भरायला तयार आहे. आम्हाला आता अरुण जाधव, आमचे पाडमुख साहेब, मकासरे साहेब, आम्ही जे ठरवले, सोरवणे साहेब, आम्ही हे सर्वांनी मिळून कृती समिती जी निर्माण केली घरकुलची, त्या घरकुलच्या सर्व नागरिकांना विचारूनच आम्ही हा प्रश्न असा वा वाजवणार आहोत. कारण महानगरपालिकेने जे सात आणि आठ हजार दिले तेवढी ऐपत कुणाची नाही आहे.
लाईट बिल पाहिजे नाही का तुम्हाला मग या इकडे येतो.
एकत्र घर ताब्यात घ्या, नाही तर मग घरपट्टी पाचशे पाचशे करून घ्या, ही आमची नम्र विनंती असेल. महानगरपालिकेने एवढी आमची समजून घेतली तर आम्ही आम्हाला पण आनंद वाटेल की ती आता येणाऱ्या नवीन वर्षाची नवीन भेट चांगली दिली आम्हाला. बस, जय भीम, जय भारत.
नाशिक महानगरपालिका अंतर्गत पंडित जवाहरलाल नेहरू पुनर्वसन योजना अंतर्गत आम्हाला जे घरकुल दिलेले आहेत त्याचा आम्हाला आनंद आहे. नाशिक महानगरपालिकेने जे कर आकारणी केली आहे ती कर आकारणी फारच जास्त आहे. ती कर आकारणी कमी करण्यात यावी ही आमची नाशिक महानगरपालिका आयुक्त यांना एक नम्र विनंती राहील व करीत राहू. जर नाही झाले तर त्यांना पर्याय मार्ग असा जे हप्त्याच्या माध्यमातून कर आकारणी घरपट्टी, ज्याला घरपट्टी नोटीस दिलेली आहे ते कमी करून द्यावी व ते काही हप्त्याच्या माध्यमातून घेण्यात यावी, ही अशी आमची विनंती असेल. दुसरं असं आहे की जे कर आकारणी केलेले आहेत घरकुलमध्ये, त्या कर आकारणीमध्ये त्यांना आतापर्यंत स्वच्छता मोहीम पण बरोबर होत नाही, त्याचा कर जास्त लावलेला आहे. शिक्षणिक शालेय शैक्षणिक कर लावला आहे. शालेय शिक्षणामध्ये फक्त दोन वर्ग भरत आहे, जास्त रूम नाही इथं, त्याचा पण कर जास्त लावलेला आहे. स्टेट लाईटचा जो कर लावलेला आहे तो स्टेट लाईट पण चार पोलचे स्टेट लाईट चालू आहेत, चार पोल बंद आहेत, त्याचा पण कर जास्त लावलेला आहे. तर हे जे कर लावलेले आहेत हे कर त्यांना चुकीचे लावलेले आहेत माझ्या म्हणण्यानुसार. कारण आमचं म्हणणं असं आहे, जे तुम्ही कर लावित आहेत ती आम्हाला सुरक्षितपणे त्या योजनाचा, त्या कराचा जे कर लावता त्याचे आम्हाला फायदे झाले पाहिजे. जे स्वच्छता असो, प पथदीप असो, जे चेंबरची लाईन असो, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम असो, हे आम्हाला तुम्ही त्याची पूर्णतः म्हणजे काळजी घ्यावी व त्याचे कर व्यवस्थित लावावी. जे कर झोपडपट्टीच्या एरियातून आलेल्या लोकांना लावायचे आहेत ते दारिद्र्य रेषेतले लोक आहेत, त्यांना त्या पद्धतीनेच कर आकारणी करण्यात यावी, ते कर व्यवस्थित असले पाहिजे. आमची अशी अपेक्षा आहे की नाशिक महानगरपालिकेने याची दक्षता घ्यावी आणि हे कर जे आहेत हे कर व्यवस्थित लावून सर्वसामान्य माणसे, इथं कागद काचपत्रा वेचणारे लोक आहेत, कंपनीमध्ये कामाला बाया मजूर लोक आहेत, बिगारी काम करणारे लोक आहेत, तर यांना जे काम करता यांना जे तीनशे चारशे पाचशे रुपये रोज भेटतो, ह्या माध्यमातून हे लोक आठ हजार रुपये घरपट्टी भरू शकत नाहीत. आज यांना खायचे वांदे आहे, घर घरी सिलेंडर भरायचं म्हणलं तरी याचा प्रॉब्लेम मोठा होतो आणि आठ हजार रुपये घरपट्टी भरायची म्हणलं तर ही आठ हजार घरपट्टी भरायची कशी, हा मोठा एक प्रॉब्लेम आहे. तर नगरपालिकेनं हा प्रॉब्लेम समजून घ्यायला पाहिजे. आम्ही कर भरायला तयार आहेत, आम्हाला आनंद आहे, आम्ही अभिनंदन करतो नाशिक महानगरपालिकेचं, पण हा कर जो दिलेला आहे हा कर कमीत करून तो कराचा टप्पा देण्यात यावी. म्हणजे टप्पा असा देण्यात यावी की कमीत कमी तो हा वर्षानुसार घ्यावी किंवा हप्त्यानुसार घ्यावी किंवा चार पाच वेळेस करून घ्यावी, तो आमच्याकडून भरणं होईल. ही आम्ही नाशिक महानगरपालिका आयुक्त, उपविभागीय आयुक्त, सिडको मंडळ यांना आम्ही प- ना नाशिकचे जे प्रतिनिधी आहे यांना आणि आमची जे घरकुल घरकुलची जी कृती समिती आहे, ह्या कृती समितीच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिकेला निवेदन पण दिलेलं आहे. त्याची त्यांना दखल घ्यावी. जर दखल घेतली नाही तर त्याची पुढची दिशा आणि दशा आम्ही कशी ठरवायची आहे हे एक मोठ्या मिटिंगच्या माध्यमातून ठरवू आणि सर्व घरकुलवासी हे त्याची दखल घेतील आणि तुम्हाला कळवतील आणि तुम्ही याचा आम्हाला पूर्ण आमचे जे निवेदन आहे याची काळजी घेऊन आम्हाला त्याच्यामध्ये सहभाग नोंदवताना आणि कमी करून देताना ही अपेक्षा करतो. थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.